सोशल मीडियाचा वापर सध्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मात्र याच सोशल मीडियावरून मैत्रीचं जाळं टाकून अनेकांना लुबाडण्याच्या घटनाही घडत असतात. मुंबईतील एका शिक्षिकेला अशाच फसवणुकीला सामोरं जावं लागलं आणि तिला तब्बल आठ लाख रुपयांना लुटण्यात आलं. सोशल मीडियाचा वापर सध्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अडुसष्ट वर्षांच्या एका महिलेशी भामट्याने फेसबुकवरून ओळख वाढवली आणि गिफ्ट देण्याचे आमिष दाखवत तिच्याकडून लाखो रुपये लुटले. आपण इंटरनॅशनल पायलट असल्याचं भासवत त्याने या महिलेशी मैत्री केली होती. या प्रकरणी माहीम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महिलेने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार बारा मे रोजी तिला देव पटेल नावाच्या व्यक्तीकडून फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट आली होती. ती तिने स्वीकारली. यानंतर त्याने गप्पा मारण्यास सुरुवात केली. त्या व्यक्तीने चॅटमध्ये सांगितले की तो ब्रिटिश एअरवेजचा पायलट आहे. ती नियमित त्याच्याशी चॅटवर बोलू लागली. काही दिवसांनी त्याने महिलेसाठी गिफ्ट पाठवण्याचे सांगितले. काही दिवसांनी त्याने महिलेसाठी गिफ्ट पाठवल्याचे सांगितले. पीडितेने सांगितले की तीस मे रोजी तिला फोन आला. फोनवरून दुसऱ्या बाजूने एक महिला बोलत होती. दीक्षिता अरोरा असे तिचे नाव होते आणि ती दिल्ली कस्टम्समधली होती असे तिने सांगितले. दुबईहून तुमच्या नावाने पार्सल आले आहे, मात्र ते घेण्यासाठी सत्तर हजार रुपये जमा करावे लागतील असे सांगितले. यावर पीडित महिलेने तातडीने यू पी आयद्वारे सत्तर हजार रुपये पाठवले. यानंतर त्या महिलेला पुन्हा फोन आला आणि तिला सांगण्यात आले की पार्सलमध्ये ऐंशी ब्रिटिश पाऊंड स्टर्लिंग्ज आहेत जे बेकायदेशीरपणे पाठवले गेले आहे आणि तिला आणखीन दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये द्यावे लागतील, अन्यथा गुन्हे शाखा तिला अटक करेल अशी भीती दाखवण्यात आली. त्यामुळे भेदरलेल्या महिलेने पुन्हा पैसे पाठवले. त्यानंतरही तिला सतत धमक्या येत होत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.